नमस्कार मंडळी, मी ओमकार सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय मालवणी फोटोग्राफर ब्लॉग्स या चॅनलमध्ये. तर आपण आता चाललो आहेत रानात, म्हणजे जंगलात, कारण आज आहे सोमवार आणि या सोमवारानिमित्त आमच्या देवळीमध्ये भजनाचा कार्यक्रम आयोजन केला आहे आणि आज आमचा पार आहे. त्यासाठी लागणारी उसळ आम्ही बनवणार आहोत आणि ती उसळ वाढण्यासाठी लागणारे द्रोण जे नैसर्गिकरित्या बनवले जातात झाडाच्या पानांपासून, ते आम्ही आणण्यासाठी आता जंगलात जातोय. त्याच्यासाठी पानं लागतात, ती गोळा करायला जातोय. गावामध्ये जास्त करून नैसर्गिकरित्याच वापरून अशा प्रकारे सण साजरे केले जातात.
हे दोन्ही पाडे तुमचे मग.
त्याच्यासाठीच आपण आता चाललो आहे जंगलात. तर पाहूया कुठच्या झाडाची ती पानं वापरली जातात आणि कशा प्रकारे त्यांच्यापासून द्रोण बनवतात आणि आपल्याकडे कशा प्रकारे ती वापरली जात आहेत. आणि आपल्यासोबत आज आहेत आमची आई आणि सिद्धी, ही दोघं पण आपल्यासोबत येणार आहेत आता जंगलात. तर चाललोय आम्ही जंगलाच्या दिशेने. जे आपण पान वापरणार आहोत त्यांना म्हणतात कुड्याचं पान. प्रत्येक गावात वेगवेगळा शब्द असेल या झाडासाठी नक्कीच, कारण कोकणात तुम्हाला प्रथा बदलली की शब्द लगेच बदलतात आणि वेगवेगळ्या प्रथा पण लगेच बदलतात.
चल चलत राहायचं मी राखली तुका. हं?
त्यामुळे प्रत्येक ठिकाणी कोकणात तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्रथा दिसायला येतील. तर आता आपण चाललो आहे, थोड्याच वेळात पोहोचू आपण, जास्त लांब नाही आहे, 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरच आहे. हे बघा, ही आहेत काजूची झाडं, सध्या नवीनच लावलेली कलमं आहेत ती, त्याच्यामुळे यांना वाढ व्हायला वेळ लागणार आहे. तर दोन्ही साईडने आपण बघू शकता काजूची झाडं आहेत.
हं?
आता आपण पोचलो आहोत. हे बघा, हे पान पाहू शकता, हे जे आहे कुड्याचं पान. मी आता आम्ही काढून घरी घेऊन जाणार आणि त्याच्यापासून द्रोण बनवणार. तुम्हाला एक मी द्रोण बनवून दाखवेन आणि याच्यासोबत जी उसळ खायला मजा असते ती एक वेगळीच मजा आहे. गावात याल तर नक्की अनुभवाल. हे काढून घेते सगळ्यात.
ते कशाने?
गो काळ्या, चल काढून घे. सिद्धी आई कितके खोले करूचे, कितके तिशे
होय तर. पुराक नको परत.
नाहीतर का त्याच्यातच परत वाढू आहे.
परत त्याच्यात कसं वाटतं?
परत होई तर का परत परत खोले करतलं.
हा, परत त्याच्यातच अडकवतं ते.
जाऊन धुवू येते. डीग जाऊच नाही नाही तर.
धुव कसं? मोठे मोठे काढ.
होय, मोठे मोठेच काढते. मोर आरडत.
पिशवीत घालू मग?
पिशवीत घाल, नाही तर खिशात घालतो.
अजून काढ. पुरा होईल.
पुरा होईल. गेल्या वर्षी भजना ह्याच्या काढलेले इंडियन आणि काढले नाही गो.
होय का चंदा?
धर.
हे हान काढलंय, हे नकटंय ते. हे किती आहे?
ते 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 मग परत एक आजी घालतली का ऍडजस्ट करून. हे बरोबर ठेवते, तुका जमत नाही.
म्हणजे त्याला
आजी एक बरोबर जमता.
दिग लागला आता.
थोडे थोडे जून झाले.
ऊन आम्ही कितकी फिरलो ह्याच्या का वड्याच्या खोल्यांका.
हे का? काय सांगतं गावाक ना?
गावले मग आमका अशी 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 फिरके बरेच टाकले आम्ही फिरके.
हय ते सर कितके आसा त्या चाप ह्याच्या बोडी बाजारकरांच्या थंय.
ते झाले हिले मरे मग किती.
मग तेच सांगतो, बाजारकरांच्या थंय कितके हय. तडे गावतले अजून हय तर पावस इलो परत बारीक बारीक.
छत्री घे, पाऊस इलो आल्या त्याच्या भिया भिजा.
कितल्याक काय निसता फिरा.
शंदाचो काढ मरे, शंदान काढू ना खुले, शंदा खुले काढ, शंदा खुले काढ.
काही एक काढणार नाही आता निसता इला.
नुसता उसळ खाऊ संध्याकाळ.
होय होय.
नाही.
नाही येऊ आहे आपण खाऊ बदना.
येणार आहे.
येऊ का?
घराकडे.
मदत करू का आमका? नाही चल तर तडे काढूया. कितके काढले ते बघ. थोडे हेतूच जाय होतो ते पेक्षा. हे बघ किती गेलो.
कोण?
हे तो शंदान गेलो पुढं.
मोठे होय खोले.
हा चल ते काढूया चल मोठे.
बारक्यांचे बारके आतले मग रवाची नाही उसळ तशी होई तशी.
सुचले काढूया चल.
पाऊस मोठो इलो.
त्यांना छत्री घे. माशाचे.
ही बघा तिरफळ जी आपला माशाच्या कढीमध्ये वापरतात. ही जर माशाच्या कढीमध्ये वापरली तर त्याची टेस्ट अतिशय सुंदर आणि वेगळीच येते.
ही मोठी असेल.
आणि ही अजून जरा कच्ची आहे, थोड्या दिवसांनी व्यवस्थित होतील, म्हणजे एक डिसेंबर मे महिन्यानंतर.
कुड्याची.
आणि बरीच लोक ही घेऊन जातात, विकतात पण बाजारात. जवळून पाहू शकता, ही फळं जेवणासाठी वापरली जातात, जास्त करून मच्छी जेवणामध्ये.
हो.
मा.
अगो.
ते सावंत आमचे काका मच्छी घेऊन आले आहेत. कोकण रेल्वेमध्ये असतात ते कामासाठी. ही बघा, ही आहेत हसोळी. ही लोक आवडीने खातात. जवळजवळ आपले आता लागणारे सर्व खोले काढून झालेले आहेत, म्हणजेच आपली पानं काढून झालेली आहेत.
बाकी ह्या बघ.
तर आपण जाऊया घराच्या दिशेने, कारण रात्रीच्या भजनाची उसळी पण बनवायची आहे, त्याची पण तयारी करायची आहे त्याच्यासाठी. हिरव्या वाटाण्याची.
हिरव्या वाटाण्याची.
काय नको म्हटलं. आता आई तुम्हाला एक द्रोण बनवून दाखवणार आहे. बाकीची पानं ठेव ना, एकच घे, ती बॅग ह्याच्यात घालते, ते घालते पिशवीला, एकच कर. बघा असा हा द्रोण तयार होतो आणि याच्यानंतर मग याच्यात उसळ वाढतात आणि खायची. याच्यावर उसळ वाढल्यावर जरा एक त्याला वेगळीच टेस्ट येते. आता आपलं काम झालंय, आता आपण चाललोय घराच्या दिशेने परत.
छत्री.
का हा तुझ्यावर या म्हणजे आमका कशी
<laughs> नाहीतर आपले आमका.
हो.
खयची?
कुसली?
मगाशी बघू होती ती मा. आणि ती काय अंगले मारूची नाही म्हणान मरे.
हा. <laughs>
अरे आमची पाठ धरल्यानंतर आम्ही काय करूचा? ती बघ, ती बघ, ती बघ.
ती ऐती बघ, ऐती बघ.
ती बघ, ती बघ.
बघता बघ.
अरे बघता आहे.
चल हमे.
भय दिसता.
हमे चल.
ए ए विजय, खडे खडे.
हो हो.
ए, ए. आता चाललो आम्ही घराच्या दिशेने, कारण आमचे आता खोले काढून झालेले असत. चला, आता आम्ही चाललो घराच्या दिशेने. 5 मिनिटात आम्ही घरात जाऊ. आता घराकडे जाऊन पहिली हे खोले धुवायचे, त्याच्यानंतर ते सुकवायचे जरासे आणि मग उसळी बनवून त्यात वाढायचे. आता जाऊन धुवून ते खोले बनवायचं काम असणार, म्हणजे द्रोण बनवावे लागणार. ते एक काम आहे, ते करूया आपण घरी जाऊन. चला.
हा? चल तरी ये. गाडी असून खरा करतो मी, परत येऊ नको माका.
काय घेऊचा आई, काय घेऊचा? गावाकडील शेतविहीर, पाणी बघू शकता आताच्या दिवसात किती आहे, एकदम फुल झालेली आहे विहीर भरून. आता घरी पोचलो, एका डब्यात सगळे खोले टाकून घेतले. आता धुवून घेणार व्यवस्थित, कारण त्यांना जो असणारा चिकट डीक तो गेला पाहिजे म्हणून. आणि त्याच्यानंतर ते वाळवून त्यांचे द्रोण बनवायला सुरुवात करणार. ड्रोन बनवायला त्यांच्यानंतर सुरुवात होणार आहे. जरा उचल. डीक दिसायला पाणी बघू शकता तुम्ही, पांढरं पांढरं झालं होतं डिकामुळे. हे त्याला डिंक असतो, त्याच्यामुळे. व्यवस्थित ते पूर्ण पुसणार, थोडेसे वाळवणार आणि त्याच्यानंतर त्यांचे द्रोण बनवले जाणार आहेत. माहिती का ते आई पप्पा निसते ती.
अशी.
बरोबर.
आणि अशी आमची उसळ तयार झाली. आता फक्त वरती कोथिंबीर घालूची रवली, ती आजीन घातले आणि मस्त आता ती वाढून आम्ही भजनाक घेऊन जातलो पाराक. तर चुलीवरची उसळ.
दिल्लीचो ह्या होतो शिक्षण काय असे किती जणांका तरी ह्या केल्या लगेच.
जरा जरा येऊन येऊन घ्या.